आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर गुरसाळे या कारखान्याच्या तीन गोडाऊनला महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सील केले. अभिजित पाटील यांनी करमाळ्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची सभा सुरू होती. या सभेत शरद पवारांचे भाषण सुरू होते. सभा सोडून अभिजित पाटील थेट कारखानास्थळी दाखल झाले. यामध्ये रोहित पवारांनी आपल्या भाषणांमध्ये कारवाईची भीती व्यक्त केली होती. आताची सर्वात मोठी बातमी आपण पी पी आर न्यूजच्या माध्यमातून पाहतोय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या वेणूनगर गुरसाळे इथल्या तीन गोडाऊनला बी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सील केले आहे. करमाळ्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची सभा सुरू होती. या सभेत अभिजित पाटील देखील उपस्थित होते. सभेत शरद पवारांचे भाषण सुरू असताना सभा सोडून अभिजित पाटील थेट कारखानास्थळी दाखल झाले आहेत. यामध्ये रोहित पवार यांनी आपल्या भाषणामध्ये कारवाईची भीती व्यक्त केली होती.
खरं तर काय झालं आहे की विठ्ठल कारखाना अडचणीत होता. सभासदांनी मतदान रूपे आशीर्वादाने निवडून दिलं आणि कारखाना चालू झाला. पहिल्या वर्षी सात लाख सव्वीस हजार गाळप केलं. यावर्षी देखील अकरा लाख दहा लाख एक्क्याऐंशी हजार गाळप केलं. दहा लाख पंच्याऐंशी हजार पोती साखर बाहेर पडली. जवळजवळ चार कोटीच्या आसपास, तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख युनिट आपण लाईट एक्सपोर्ट केली. डिस्लरी सुरू आहे अजून, मो बगॅज आहे. आणि अशा स्थितीमध्ये जप्तीची कारवाई गेले चार महिने सुरू आहे आणि दोन हजार एकवीसमध्ये खरी सरपेशी सुरू झाली होती. त्याच्यावर कारखाना बंद होता. आम्ही आलो निवडून, मग त्यांना गेल्या दोन वर्षात पस्तीस कोटी रुपये आम्ही बँकेच्या म भरलेत. आत्ता स्टेच्या ऑर्डर होती, बँकेने कोर्टानं ऑर्डर केली होती. त्या कोर्टाच्या ऑर्डरनुसार स्थगिती होती. पण काल पंचवीस तारखेला काल कोर्टापुढं होतो आणि कारखाना चालू होता इतके दिवस, म्हणून आम्ही बँकेला स्थगिती मागतो, कोर्टाला स्थगिती मागत होतो की जप्त होऊ नये, कारखाना सुरू आहे. परंतु काल बँकेने तिथं म्हणणं मांडलं की आता कारखाना बंद झाला आहे आणि त्या ठिकाणी ऊस गाळप संपलं आहे, गाळप हंगाम संपला आहे. त्यामुळे काल कोर्टाने स्थगिती उठवली आणि स्थगिती उठवल्यानंतर आम्हाला असं आणि बँक कोर्टाने देखील सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. पण बँकेने डायरेक्ट येऊन, आम्ही आत्ता पवारसाहेबांच्या सभेत होतो आणि इथं मात्र ही कारवाई गेली. त्यामुळं आता चिंतेची बाजू अशी आहे की गोडाऊनमध्ये साखर आहे आणि काही शेतकऱ्यांची बिलं देणं बाकी आहे. त्यामुळं त्वरित निर्णय घेऊन बँकेशी आम्ही संपर्क साधतो आहे, वरिष्ठांशी संपर्क साधतो आहे, पवारसाहेबांशी बोललो आहे, आता सहकार मंत्र्यांशी पण संपर्क केला होता, परंतु ते दवाखान्यात असल्यामुळं आता सरकारमधल्या सगळ्यांशीच बोलावं लागणार आहे, कारण ते त्याशिवाय होणार नाही असं दिसतंय. म्हणजे अजितदादांशी असतील, फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याशी देखील मी पवारसाहेबांना सांगेन की बोला आणि काहीतरी मार्ग काढून द्या. त्याशिवाय कारखाना हा या तालुक्याचा कणा आहे आणि तो वाचला पाहिजे, ह्यासाठी आम्ही भूमिका पोलीस स्टेशनला देखील एफ आय आर दिली होती. आम्ही कोर्टात देखील दाखल केलं की हे जुने कर्ज ह्यांनी भ्रष्टाचार केला आहे. थकवलं म्हणजे काय, तर ह्यातले पैसे घरी घेऊन गेलेत, त्यामुळं भ्रष्टाचार झाला आहे, तर त्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन त्यांच्याकडनं ती वसूल व्हावे आणि ते कारखान्यावर पडलेला बोजा कमी करावा, अशी आम्ही वारंवार मागणी केली. परंतु सरकार त्या बाजूत कुठली कारवाई करत नाही, कारण त्यांच्यातले काही लोक सरकारच्या बाजूने असल्यामुळं त्या गोष्टी होत आहेत. दबाव आता ते तर आपल्याला वेगळं काही सांगायची गरज नाही, परंतु काय आहे की ही कारखाना दोन हजार एकवीसपासनं ह्या अडचणीत अडचणीत एकोणीसला कर्ज मिळालं, त्यानंतर अडचणीत ह्या अडचणीचे सामोरे जातच होता. परंतु आम्ही त्या ठिकाणी थोडे पैसे भरून बँक काढून कर क्रशिंग करून शेतकऱ्याला दोन रुपये जास्त देता येतील ही भूमिका आमची होती. त्यातनं आम्हाला असं वाटत होतं की कारखाना चांगला चालवल्यानंतर हा शेतकऱ्याला इथल्या मदत होते आहे, दोन रुपये जास्त मिळते, सहानुभूतीपूर्वक विचार करतील, परंतु तसं झाला आहे असं वाटत नाही.
किती गोडाऊन सील केलं जातं सर?
आत्ता तर तीन सांगितलेत ज्यात साखर होती, ते तीन गोडाऊन आता सील झालेत. आता बाकीचे अधिकारी बसलेत, आता ते काय काय सील करतायत काय नाही आत्ता करेक्ट आकडा माहीत नाही मला, लाखभर किती असतील आता आयडिया नाही मला, नक्की माहिती घेऊन सांगतो, कारण करेक्ट आकडा सांगणं गरजेचं आहे.
किती साखर आहे टोटल गोडाऊनला? हे जुनं संचालक.
आता चारशे तीस कोटी व्याजासहित आता एम एस सी बँकेचं कर्ज आहे असं बँकेनं कळवलं आहे आम्हाला, परंतु हे सगळं कर्ज मी निवडून यायच्या आधीच आहे. आता ते व्याज आणि ते मुद्दल खूप वाढलं आहे. आता बँकेचं असं म्हणणं आहे पंचवीस टक्के रक्कम भरल्याशिवाय आम्ही काय तुम्हाला आता आम्ही मदत करू शकत नाही. मग आता शंभर एकशे दहा कोटी रुपये भरली तर कारखान्याची बिलं शेतकरी कसं चालवायचा हे प संकट आहेत. आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहे, त्यातनं मार्ग काय निघतो आहे त्यातनं मार्ग काढून पुढं जाऊ. आता अचानक संकट आलं आहे, आपण देखील आता अचानक प्रश्न विचारत आहे, त्यामुळे मला त्यांच्याशी पण ते थोडं चर्चा करावं लागेल.